नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सर, काय सांगाल, कोणत्या कारणास्तव हे अ, शांततेत आंदोलन काढलं होतं, नेमक्या काय मागण्या आहेत?
अ, प्रमुख मागणी ही आहे की महाबोधी बुद्धविहार जे आहे बुद्धगयेला, की जिथे तथागत भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्तीचा प्राप्ती झाली, ते बुद्धविहार आजही त्या बुद्धविहारामध्ये नॉन बुद्धिस्ट आणि चार बुद्धिस्ट, नॉन चार बुद्धिस्ट आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर असे पाहून त्यांचं व्यवस्थापन आहे. ती कमिटी आहे, ती कमिटी बरखास्त व्हावी, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि संपूर्ण बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी ही प्रमुख मागणी आहे. कारण या भारतामध्ये आपण पाहतो विविध जातीने विविध धर्माने नटलेला हा भारत देश आहे. या देशामध्ये प्रत्येकाचं आपलं वेगळं वेगळं तीर्थस्थळ आहे. त्या प्रत्येकाच्या तीर्थस्थळामध्ये एकही तुम्हाला बौद्ध मिळणार नाही आहे किंवा मुस्लिम बांधव असेल तर मुस्लिम बांधवाच्या मस्जिदमध्ये तुम्हाला बौद्ध किंवा हिंदू मी तिथे पुजारी म्हणून मिळणार नाही आहे किंवा गुरुद्वार असेल तर गुरुद्वारामध्ये तुम्हाला ख्रिश्चन किंवा बुद्धिस्ट तुम्हाला कोणी पुजारी म्हणून मिळणार नाही आहे. तर सर्व देशामध्ये असताना सर्व धर्म समभाव हा देश मानतो. तर या देशामध्ये सर्व चे विहार वेगळे आहे, सर्वांचे मंदिरं वेगळे आहे. तर त्या विहारामध्ये स्वतःचा जो धम्म आहे, जो बुद्धाचा धम्म आहे, बुद्धाने जो धम्म दिलेला आहे त्या धम्माचं अनुकरण करणारा जो वर्ग आहे बौद्ध भिक्षू आहे. तर त्या बौद्ध भिक्षूंच्या स्वाधीन ते बुद्ध विहार करावं आणि ते मॅनेजमेंट जे आहे एकोणीसशे एकोणपन्नासची मॅनेजमेंटचा जो कायदा आहे तो रद्द करावा, ही प्रमुख मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे, पण सरकार मात्र त्याच्यामध्ये फार दिलगीर वेग वेगवेगळ्या कारणाने वेळ देतो आणि निश्चित रूपाने हे नवी मुंबईचा हा जो समस्त समाज बांधव आहे आज आपल्या शांत चित्ताने आणि करुणेने हा रस्त्यावर उतरला आहे की त्यांचं प्रामाणिकपणाने आणि मत आहे त्यांचं की आम्हाला आमचं बुद्धविहार आमचं श्रद्धास्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आमच्या स्वाधीन करावं की जेणेकरून आम्ही तिथे वंदन करत असताना अन्य कुणाचे शब्द आमच्या कानावर पडणार नाही आहे. आज जर तुम्ही बुद्धगयेमध्ये गेलात तर सकाळच्या प्रहारी सकाळच्या वेळेला एकीकडे बुद्धं शरणं गच्छामीचा मंत्र बोलला जातो, एकीकडे ओम किंवा अनेक प्रकारचे ओम बोलल्या जातात. तर तिथे एक दिवस असा येईल की गोंधळ निर्माण होईल आणि तो शांतता असावी. हा देश शांततेने ओळखला जातो आणि या देशातला प्रत्येक माणूस जगाला सांगतो की आम्ही तुम्हाला बुद्ध दिला आहे, करुणेचं प्रतीक दिलं आहे, मैत्री दिली आहे. तर मग त्याच बुद्धाच्या देशामध्ये करुणा मैत्री प्रस्थापित राहावी आणि मैत्रीच्या माध्यमातून बुद्धविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावा अशी प्रमुख मागणी आहे.
अ, सर, अशी मला ही अ, आंदोलन करायची वेळ येते.
नाही, लोकप्रतिनिधी आहेत तर लोकप्रतिनिधी जे आहेत तर ते लोक दोन चार लोकांनी तिथे आवाज उठून होणार नाही आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये एका मतावर काही होत नाही किंवा चार मताने काही होणार नाही आहे. तर मोठ्या संख्येने तिथे लोकांनी आवाज उठवला पाहिजे. केवळ मागासवर्गीयच लोकांनी नाही आहे तर या देशातल्या प्रत्येक माणसाने समजलं पाहिजे.
की आम्ही बुद्धाला मानतो, आम्ही बुद्ध, तुम्ही बघा भारताच्या भूमीमध्ये तुम्ही कुठेही जाल तर तिथे तुम्हाला बुद्धाशिवाय दुसरं काही आढळत नाही आहे. मग बुद्धाला तुम्ही एवढं काही मानता, बुद्धाला फॉलो करता, बाहेर देशामध्ये सांगता की बुद्ध आहे, तर मग त्याचं थोडंसं आचरण भारतामध्ये व्हावं आणि बुद्धविहार मुक्त करावं, एवढी प्रामाणिक इच्छा आहे आमची.
आता तुम्ही शांततेमध्ये आंदोलन करताय की जर का तुमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर पुढचं तुमचं पाऊल कसं?
नाही, आम्ही शांततेच आंदोलन करणार, कारण आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत. आमच्यामध्ये शांतीच असणार आहे, आमच्यामध्ये क्रांती नसणार आहे. कारण तर क्रांती करण्याचा आमच्यामध्ये बुद्धाने शिकवलं की क्रांती करण्यापेक्षा शांतीने जग जिंकता येते, मैत्रीने जगाला जिंकता येते. युद्धाने युद्ध अधिक पेटतात, मैत्रीने युद्धाला जिंकता येते, हे बुद्धाने आम्हाला शिकवलं. म्हणून आम्ही इथून पुढे हजारो जरी आंदोलनं करायची असतील आम्हाला, तरी आम्ही प्रेम, करुणा आणि मैत्री याच भावनेने आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची क्रांती नसणार आहे.
आज या ठिकाणी जो बौद्ध महाबोधी विहार आहे त्याच्या मुक्तीसाठी आज संपूर्ण नवी मुंबईकर या ठिकाणी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलेलो आहोत. आपल्याला माहितीच आहे, ज्या प्रकारे महाबोधी विहारावर काही समाजकंटकांनी अतिक्रमण केलेलं आहे, ज्या प्रकारे हा कायदा आपण पाहाल तर जोपर्यंत इसवी सन तेराशे काळ तेराशेच्या सुमारे तुर्क लोकांनी ज्यावेळी या महाबोधी विहार या ठिकाणी आक्रमण केलं तोपर्यंत हा महाबोधी विहार हा भिक्खू संघाच्या ताब्यात होता, हा बौद्ध समाजाच्या ताब्यात होता. त्यानंतर कुठेतरी या हिंदू समाजाने या ठिकाणी आक्रमण केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ज्या प्रकारे या बौद्ध राष्ट्रांनी या देशातल्या बौद्ध स्थळांना कितीतरी अमाप अशी संपत्ती किंवा अमाप असं दान या इतर राष्ट्रांमधून आपल्या देशामध्ये येत असतं. आणि एक तर प्रकारे असं वाटतं आम्हाला की तुम्हाला नक्की काय हवं आहे, तुम्हाला बौद्ध नको आहे, तुम्ही बौद्ध आमचा म्हणता पण तुम्ही बौद्धाला तुमच्यामध्ये स्थान देत नाही, बुद्धाला तुमच्यामध्ये स्थान नाही, तर मग तुम्हाला हवं काय? तुम्हाला महाबोधी विहार हवा आहे, तुम्हाला त्या महाबोधी विहाराच्या माध्यमातून तुम्हाला फक्त पैसा हवा आहे. मग हा आमच्यावर, आमच्या समाजावर, या बौद्ध समाजावर झालेला अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही कधीही सहन करणार नाही. आम्हाला तुमचा तुम्हाला आमचा इतिहास माहिती आहे. आम्ही बौद्ध स्वीकारला म्हणून आम्ही गांडूची अवलाद होणार नाही. आम्ही आजपर्यंत अहिंसेच्या मार्गाने, बुद्धाच्या मार्गाने आम्ही जात आहोत, पण याचा अर्थ नाही आम्हाला दलित पॅन्थरची सुद्धा तितकीच महत्त्वाची भूमिका आमच्यामध्ये आहे. हे इथल्या लोकांनी, इथल्या सरकारने सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. कित्येक दिवस झालं त्या ठिकाणी भिक्खू संघाचं आंदोलन चालू आहे, तरी या देशातल्या, या राज्यातल्या सरकारला कुठल्याही प्रकारचं काही गांभीर्य नाही. मग हा अन्याय हा आमच्या समाजावरच का? या ठिकाणी जरी आमचे नेते कमी असले तरी आमचा समाज कमी नाही. आज आमचा समाज, आमची लहान मुलं असतील, आमच्या स्त्रिया असतील, महिला वर्ग, पुरुष वर्ग असतील, आणि आम्ही कितीतरी वेगवेगळ्या पक्षांमध्ये असो किंवा संघटनेमध्ये विभागलो जरी असलो तरी या पंचशील ध्वजासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावासाठी आणि तथागत भगवान बुद्ध गौतम बुद्ध यांच्या नावासाठी आम्ही अर्ध्या रात्री सगळे मिळून या ठिकाणी एकत्र येऊ शकतो आणि आमचा न्याय हा आम्ही आम्ही मिळवताही येतो. आम्हाला आम्ही प्रेमाने मागतो, सुरुवातीला आम्ही अहिंसेच्या मार्गाने जात आहोत, पण जर आम्हाला तुम्ही देत नसाल तर आम्ही मागून मिळत नसेल तर आम्ही तो छिनून घेऊ, पण आम्ही तो घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकंच या आंदोलनाच्या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. या देशातल्या सरकारला सुद्धा, केंद्र सरकारला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर हे महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, ते भिक्खू संघाच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याची निगा राखली पाहिजे आणि त्यासाठी लवकरात लवकर हे महाबोधी विहार मुक्त करावे अशी मी या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या वतीने आणि माझ्या संपूर्ण प्रभागाच्या वतीने मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध.
सांगितलेलं आहे की ही जी तुमची लढाई आहे तुम्ही रस्त्यावर लढणार आहात, परंतु ही लढाई लढण्यासाठी जे काय आपले लोकसभेत निवडून गेलेले जे आपले लोकसभेचे खासदार असतील ते कुठं तर त्या संदर्भात प्रश्न मांडताना दिसून येत नाही. फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून चंद्रशेखर यांनी हा हा प्रश्न तिथं आवाज उठवला असं लक्षात येते. बाकीचे जे काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर पक्षाचे जे आपले जे खासदार असतील तो प्रश्न कुठं तर उचलून धरतून येत दिसत नाही. आपण काय सांगणार त्याबद्दल?
नाही, नक्कीच ज्यावेळी या संसदेमध्ये या प्रश्नांचा भडका होईल, आज केंद्र सरकार कुठेतरी आमची भूमिका पाहत पाहण्याचं फक्त एक काम करत आहे, पण ज्यावेळी त्यांना माहिती आहे आम्ही जोपर्यंत संयम ठेवला आहे तोपर्यंत संयमित आहोत, पण ज्यावेळी आमचा संयमाचा भडका होईल त्यावेळी नक्कीच या केंद्र सरकारला सुद्धा त्यांची हे घ्यावी लागेल, दखल घ्यावी लागेल. तसेच आमच्या नेत्यांना सुद्धा याची दखल घ्यावी लागणारच आहे. ज्या प्रकारे आज चंद्रशेखर आझाद यांनी संसदेमध्ये.